मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नवे संकट मोचक जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील झाले आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे आणि त्यांच्या आंदोलकांचा जो कॉन्फिडन्स त्यांनी मिळवला आणि त्यातून सरकारसमोर असलेली ही मराठा आरक्षणाची कोंडी त्यांनी सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. मनोज जरांगे यांच्यासोबत पहिल्यांदाच मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष या नात्यानं आणखी दोन मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि जयकुमार गोरे यांच्या समवेत आणि उदय सामंत यांच्या समवेत सुद्धा विखे पाटील जरांगे यांना भेटायला गेले आणि अवघ्या काही वेळेमध्ये मनोज जरांगे यांचं समाधान झालं. सरकारनं जी आर काढला आणि रात्रीच मनोज जरांगे हे उपोषण सोडून संभाजीनगर इकडे रवाना झाले. ही सर्व किमया कशी झाली? राधाकृष्ण विखे पाटील यांना पुढे करण्यामागे फडणवीसांचा कोणता डाव होता, कोणती रणनीती होती आणि नवे संकट मोचक म्हणून विखे पाटील यांची ओळख उभ्या महाराष्ट्राला कशी झाली, आपण पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल या तुमच्या लाडक्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. या नव्या संकट मोचकाची ओळख आपल्याला झाली, पण ते त्याआधी म्हणजे जरांगे पाटील यांच्याशी संवाद साधण्यापूर्वी विखे पाटील यांना मंत्रिमंडळ उपसमितीचं अध्यक्षपद बहाल करण्यात आलं होतं, जी उपसमिती मराठा आरक्षणाच्या संदर्भात आधीच तयार करण्यात आली आणि या उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील होते. चंद्रकांत पाटील यांना वगळून राधाकृष्ण विखे पाटील यांना अध्यक्ष बनवण्यात आलं आणि त्याच वेळा देवेंद्र फडणवीसांची रणनीती ही लक्षात आली. चंद्रकांत पाटील यांना का हटवण्यात आलं आणि त्यांच्यासोबत फडणवीसांचे अत्यंत विश्वासू सहकारी मंत्री असलेले गिरीश महाजन यांनाही या मराठा आरक्षणाच्या सगळ्याच म्हणजे या संदर्भात राज्य सरकारची राज्य सरकारच्या ज्या जी काही पावलं पडत होती किंवा जे त्यांना ठरवायचं होतं किंवा मनोज जरांगे यांना सोबत घेऊन काही संवाद साधायचा होता, या सर्व प्रक्रियेपासून चंद्रकांत पाटील आणि गिरीश महाजन यांना दूर ठेवण्यात आलं होतं. त्याची दोन महत्त्वाची कारणं, एक तर ओबीसींना सरसकट म्हणजे मराठ्यांना ओबीसी मधून सरसकट आरक्षण दिलं जाऊ शकत नाही, एक मुद्दा, हे एक महत्त्वाचं विधान. आणि दुसरं महत्त्वाचं विधान जे अत्यंत कॉन्ट्रोवर्शियल ठरलं ते म्हणजे अ, सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देता येणार नाही. ही दोन महत्वाची विधानं ही गिरीश महाजन यांच्या अंगलट आली. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जेव्हा वाशीपर्यंत मोर्चा येऊन ठेपला होता आणि त्या अगोदर अंतरवाली सराटीमध्ये अनेक उपोषणं झाली, आपण पाहिलं की सरकारचे संकटमोचक या नात्यानं, फडणवीसांचे संकटमोचक या नात्यानं गिरीश महाजन यांनी अनेकदा जरांगे यांच्यासोबत संवाद साधला होता. पण नंतरच्या काळात मात्र त्यांनी ही जी काही दोन विधानं केली ती कॉन्ट्रोव्हर्शियल ठरली, यावर वाद झाला, ती वादग्रस्त ठरली आणि मनोज जरांगे यांचा जो सुरुवातीच्या काळात मिळवलेला जो कॉन्फिडन्स होता, जो गिरीश महाजन यांनी मोठ्या मेहनतीनं मिळवला, तो मात्र ते गमावून बसले. मनोज जरांगे यांचा कॉन्फिडन्स जो मिळवला तो तर गमावून बसलाच, पण आंदोलनकर्त्यांचाही जो आत विश्वास होता संपादन केलेला तो सुद्धा त्यांनी गमावला होता. त्यामुळे गिरीश महाजन यांना या संपूर्ण प्रक्रियेपासून दूर ठेवलं गेलं आणि मुंबईमध्ये मनोज जरांगे यांचं उपोषण सुरू असताना चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं की मराठा समाज हा मागास नाही. मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राहून चुकलेले चंद्रकांत पाटील, त्यांना या संपूर्ण प्रकरणाची जाणीव आणि ते स्वतः मराठा आहेत, त्यांना हे पुरतं माहीत होतं आणि ते पश्चिम महाराष्ट्रातनं येतात, त्यांना हे माहीत होतं की सरकारची कोंडी वाढली आहे, तणाव निवळत नाही, तो अधिकाधिक वाढला आहे, मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची गर्दी ही मुंबईमध्ये वाढते आहे, चार ते पाच दिवस झाले वाहतूक कोंडी झाली आहे, संपूर्ण भाग हा दक्षिण मुंबईतला अत्यंत महत्त्वाचा भाग हा कार्यकर्त्यांनी व्यापला आहे, घोषणा सुरू आहे, सातत्यानं देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे यांच्यामधला टकराव वाढलाय, ताण वाढलाय, तरी सुद्धा चंद्रकांत पाटील यांनी या आगीमध्ये अशा पद्धतीचं विधान करून तेल ओतण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे या दोघांनाही दूर ठेवून अत्यंत संयमी, मुत्सद्दी, मितभाषी, लो प्रोफाईल असणाऱ्या विखे पाटला यांनी विखे पाटलांना फडणवीसांनी पुढे केलं आणि त्याचा फायदाही झाला. चर्चेचे नवे मार्ग खुले झाले, संवादाची प्रक्रिया सुरू झाली आणि संवादाची प्रक्रिया सुरू असताना राज्य सरकार जी आरच्या संदर्भात सकारात्मक आहे हा संदेश मनोज जरांगे यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आला. स्वतः विखे पाटील तिथे हजर झाले आणि अवघ्या काही वेळेतच हे आंदोलन संपलं. राज्य सरकारनं जी आर काढला, तो त्यांच्या हातात ठेवला, उपोषण संपवलं, विखे पाटलांच्या हातूनच हे उपोषण संपवण्यात आलं. यात वेगवेगळ्या पद्धतीची जी शिष्टाई करण्यात आली, जी रणनीती देवेंद्र फडणवीसांनी आखली ती अत्यंत महत्त्वाची ठरली असं आपल्याला दिसत आहे. कारण या अगोदर कुठल्या अत्यंत म्हणजे काँग्रेसमधून भाजपमध्ये आले, मंत्री झाले असताना राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर कुठली मोठी जबाबदारी अशा पद्धतीची दिली गेली नव्हती. पहिल्या रेजिममध्ये आपण पाहिलं की राधाकृष्ण विखे पाटील हे महसूल मंत्री होते. दुसऱ्या फडणवीसांच्या रेजिममध्ये मात्र त्यांना कमी महत्त्वाचं पद देण्यात आलं होतं. तरी सुद्धा त्यांनी कुठल्याही पद्धतीचं वादग्रस्त विधान केलं नाही. उलट त्यांनी मुख्यमंत्र्यांची प्रतिमा सुद्धा जपली. ते सकारात्मक आहे असा संदेश त्यांनी जरांगे पाटलांकडे पोहोचवला. भले जरांगे पाटील यांच्या निशाण्यावरती देवेंद्र फडणवीस होते, त्यांना सातत्यानं ते टार्गेट करत होते. त्यांच्या यापूर्वीच्या सहकाऱ्यांनी कसा विश्वासघात केला तेही त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. पण फडणवीसांबद्दल सकारात्मक एक भूमिका घेऊन विखे पाटील काम करत होते आणि एक दिवस आंदोलन सुरू म्हणजे आंदोलन सुरू असताना एक दिवस उशिरा मंत्रिमंडळ उपसमितीचे प्रमुख असून सुद्धा विखे पाटील मुंबईमध्ये आले आणि मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांनी प्रक्रियेला तसा तशी गती दिली. मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष या नात्यानं त्यांना अधिकारी राज्य सरकारनं दिले. देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची यांना विश्वासात घेऊन राधाकृष्ण विखे पाटील यांना ही मोठी जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी त्यांनी पूर्ण केली. आठ पैकी सहा मागण्या जरांगे यांनी मान्य केल्या आणि याशिवाय तिथे सुद्धा राहून काही वेळेतच तीन मागण्या जरांगे यांनी मागण्या या मान्य करून घेतल्या विखे पाटलांकडून आणि विखे पाटील यांनी जो शब्द दिला तो सुद्धा पाळला गेला. अर्थात या जी आरची चिरफाड होत आहे, हा जी आर फसवा आहे असं म्हणण्यात येत आहे. यात वेगवेगळे ओबीसी गटाचे जे नेते आहेत ते सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचं वक्तव्य करतायत. ओबीसी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे नेते आणि प्रमुख बबनराव तायवाडे यांनी म्हटलंय की ओबीसी समाजाला कुठलंही या जी आर पासून नुकसान नाही. तर छगन भुजबळ म्हणतायत की हा सामाजिक मूर्खपणा आहे, सुप्रीम कोर्टाने याला मान्यता दिली नाही आणि तेही म्हणतायत की ओबीसी आणि मराठा एकत्र येऊ शकत नाही आणि हा या जी आरचा अभ्यास करावा लागेल, वकिलांचा ते सल्ला घेत आहेत. तर लक्ष्मण हाके म्हणतायत की ओबीसीच्या आरक्षणावर टाच आणणारा हा जी आर आहे, नुकसान करणारा आहे. ह्या तीन महत्वाच्या नेत्यांचे वेगवेगळे विधान येत आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट, राधाकृष्ण विखे पाटील यांनी सरकारची प्रतिमा जपत असताना आणि मराठा आंदोलकांचा विश्वास संपादन करत असताना त्यांनी मात्र लक्ष्मण हाकेला चांगला दम भरला होता, हेही आपल्या लक्षात येत असेल. त्यामुळे फडणवीसांनी जी रणनीती आखली, पडद्यामागून ज्या काही हालचाली केल्या त्या अत्यंत महत्वाच्या ठरल्या आणि ऐन मुंबई गणेशोत्सवाच्या काळामध्ये जो ताण आपल्याला दिसत होता सिस्टमवरती, महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर आणि त्यासोबत मुंबई पोलिसांच्या बड्या अधिकाऱ्यांवर आणि पोलिसांवर सुद्धा तो ताण निवळला, कारण उपोषण संपलं आणि मराठा कार्यकर्ते आपापल्या गावी हे निघून गेले आणि त्यानंतर राज्य मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा आज झाली, ती अत्यंत महत्त्वाची होती. महाराष्ट्रासमोर हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता. देशभरात या आंदोलनानं ठळक जागा माध्यमांमध्ये मिळवली होती आणि महाराष्ट्रामध्ये रोज याच बातम्या टीव्ही चॅनल्स, वर्तमानपत्र आणि सोशल मीडियामधनं आपल्यासमोर सारख्या धडकत होत्या. त्यामुळे विखे पाटलांचं एक नवं संयमी मुसद्दी असलेलं नेतृत्व पुढे येताना आपल्याला पाहायला मिळालं आणि यात देवेंद्र फडणवीसांची रणनीती ही यशस्वी झाली असं आपल्याला म्हणता येईल. अर्थात या जी आर वरून रणकंदन सुरू आहे. विनोद पाटील जे मराठा आरक्षण याचिका करते ते असं म्हणाले की ही हा जी आर नाही, माहिती पुस्तिका आहे. आणि दुसरीकडे योगेश केदार जे जरांगे पाटलांचे सहकारी आणि वकील आहेत, आरक्षणाचा अभ्यास करणार आहेत, तेही म्हणाले की हा फसवा जी आर आहे. अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया सातत्यानं येत आहेत, पण जरांगे पाटील हे आपल्या समाजाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतायत की सगळ्या मराठ्यांना मराठवाड्यात या ओबीसीतनं आरक्षण मिळेल आणि सुरुवात आहे. ही प्रक्रिया संवादानं जपली गेली आणि ती पुढे गेली आणि निर्णय झाला, सरकारचा निर्णय हा आपला विजय आहे असं सांगण्याचा प्रयत्न करून माझ्यापासून समाजाला दूर करण्याचा प्रयत्न होतोय, तुम्ही त्याला बळी पडू नका अशा प्रकारचं आव्हान सुद्धा आव्हान सुद्धा जरांगे पाटलांनी केलेलं आहे. अर्थात मराठा आरक्षणाचा मुद्दा हा इतक्या लवकर संपणार नाही, त्यात एक पाऊल सरकारनं पुढे टाकलं, मनोज जरांगे यांनी सुद्धा पुढाकार घेतला आणि एक टप्पा आंदोलनाच्या दृष्टिकोनातून पूर्ण झालेला आहे. अर्थात पुढे मागे काही झालं तर पुन्हा एकदा आंदोलन होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही, कारण हैदराबाद गॅझेटियरनुसार ज्या काही नोंदी तपासल्या जाणार आणि त्याचे पुरावे मिळाल्यानंतरच त्या त्या व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र दिलं जाईल आणि नंतर ओबीसी आरक्षणाचा त्यांचा मार्ग हा सुकर होण्याची शक्यता निर्माण होईल. अर्थात ही प्रक्रिया किती पारदर्शकपणे राबवता येते हेही सरकारकडून आपल्याला कळेल, कारण सक्षम प्राधिकरणाची नियुक्ती केली जाईल, अधिकारी प्रमाणपत्र देईल, त्या त्यावेळी ज्या ज्या काही अडचणी येतील त्याची चर्चा सुद्धा होईल आणि त्यावर पुन्हा एकदा मनोज जरांगे हे आपलं भाष्य करतील. आणि ते ज्या आक्रमक पद्धतीनं बोलतात त्यामुळे अनेकदा वादही निर्माण होतात. तुर्तास आपण इथे या व्हिडिओमध्ये थांबतोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुम्ही प्रतिक्रिया आपल्या जरूर नोंदवा आणि तुम्ही NavaRashtra डिजिटल हे तुमचं लाडकं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. या चॅनलचे व्हिडिओ सातत्यानं तुम्हाला मोबाईलवरती मिळत राहावे, त्याचे नोटिफिकेशन यासाठी बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. खूप धन्यवाद, नमस्कार.